नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील पहिली एक नंबरची गाय दोन दात आहे, दाताला 8 ते 10 दिवस बाकी आहे. बघू शकतात, ऑर्डर क्वालिटी बघू शकतात. सरी बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची कालवड. पहिल्याच वेताला 20 ते 22 प्लस. 2 नंबरची गाय बघू शकता शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये नाही बसत आहे. 6 दात आहे, 15 दिवस अवकाश आहे. प्युअर जर्सी, बिगर शिंगाची. बघू शकता शेतकरी मित्रांनो, 6 दात आहे. दुधाची तिची कॅपॅसिटी पहिल्या वेताला 22 प्लस पिळलेली, दुसऱ्या वेताला गाभण आहे. बघू शकतात दोन्ही गाई. 3 नंबरची गाय बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही बी 6 दात आहे. हिला बी 15 दिवस अवकाश आहे. गाय बघू शकतात तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची गाय बघू शकतात. ऑर्डर क्वालिटी बघू शकतात. 4 नंबरची गाय बघू शकतात शेतकरी मित्रांनो, 4 दाती. पॅच क्वालिटी बघू शकतात. 5 नंबरची गाय मिडियम आहे शेतकरी मित्रांनो, पण दुसऱ्या वेताला हिची बी कॅपॅसिटी 18 ते 20 प्लस आहे. बघू शकतात. 6 नंबरची गाय बघू शकतात शेतकरी मित्रांनो, ही बी 6 दाते, एक 15 ते 20 दिवस कच्ची आहे. ही बी गाय बघा शेतकरी मित्रांनो, 4 दात आहे. ऑर्डर क्वालिटी बघा. आपण पूर्ण खात्री देणार आहे शेतकरी मित्रांनो गायींची. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार. तर व्हिडिओला आपल्या पहिलं लाईक, फॉलो, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर गाय आपण खरेदी करून देणार आहोत. तर इतर दिवशी समजा तुम्ही मंगळवार बुधवार सोडून आले तर फार्मवर गाय खरेदी करून मिळेल. बघू शकतात शेतकरी मित्रांनो, ऑर्डर क्वालिटी कालोड बघा, दोनच दात आहे. ABSचं सिमेन आहे. अजून एक 8 ते 10 दिवस बाकी आहे. ऑर्डर क्वालिटी बघा, लांब लचक बघा कालवड. ज्या कोणी शेतकऱ्यांना गाई खरेदी करायची असतील तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर देणार आहोत, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करा. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर गाय तुम्हाला खरेदी करून मिळेल. शेतकरी मित्रांनो, ऑर्डर क्वालिटी बघा गायींची. बघू शकतात शेतकरी मित्रांनो.